नमस्कार मित्रांनो, ask insurance व VIVID UDYOG हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी विमाविषयक व म्युच्युअल फंडविषयक तसेच अन्य गुंतवणूकविषयक व्हिडिओज घेऊन येत असतो. त्याचप्रमाणे आपण विविध उद्योगावरीलही व्हिडिओज आणत असतो. आपण सर्व आमचे व्हिडिओज पाहता, आपल्याला ते आवडतात. आपण फारच कमी प्रमाणात लाईक व शेअर करता, तसेच आपण आमच्या व्हिडिओवरती कमेंट करत नाही. आपण जास्तीत जास्त कमेंट केला तर त्यावरती उत्तम उत्तरं देण्यासाठी आम्ही तयार आहोत, पण आपण आपले प्रश्न आमच्या कमेंटमध्ये जरूर विचारा. त्याचप्रमाणे आजचा जो व्हिडिओ आहे तो पोर्टफोलिओ संबंधी आहे. तुम्हाला जर तुमचा पोर्टफोलिओ उत्तम प्रकारे बनवून घ्यायचा असेल, जो की तुमच्या जीवनामध्ये खरोखर सुख व आनंद घेऊन येऊ शकेल, तर तुम्ही आम्हाला आमच्या कमेंटमध्ये तुमचा मोबाईल क्रमांक टाका किंवा मेल IDवरती तुम्ही संपर्क करा किंवा व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. चला व्हिडिओ सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं म्हणतो आहे की सुखमय व आनंदी जीवनाचा एक पोर्टफोलिओ असला पाहिजे आणि त्या पोर्टफोलिओमध्ये जर एखादा व्यक्ती 20, 25, 30 वर्षाचा असेल आणि त्याने नुकतेच आपलं जे काही पैसे कमवण्याचं काम आहे ते सुरू केलं असेल, म्हणजे नोकरी धंदा किंवा तो उत्तम शेतकरी असेल आणि त्याच्या जीवनामध्ये साधारण 50-60 हजार रुपये महिना त्याच्याकडे इन्कम असेल, उत्पन्न असेल आणि या उत्पन्नामध्ये दरवर्षी 10 ते 15% वाढ होत असेल, तर त्याच्या आनंदी जीवनाचा पोर्टफोलिओ कसा असावा त्याचा एक छोटासा उदाहरण आपल्यासमोर इथं सादर करतो आहोत. ह्याच्यामधला जो म्युच्युअल फंडाचा भाग आहे त्यामध्ये जे काही आकडेवारी दाखवलेली आहे तिथे कुठेही काही गॅरंटी नाही, जस्ट एक तुम्हाला माहिती व्हावी यावर तुमचा जो पोर्टफोलिओ आहे तो कसा बनवावा या संदर्भामध्ये एक जस्ट व्हिडिओ तुम्हाला उदाहरण म्हणून दिलेला आहे. तुम्ही स्वतःचा व्हिडिओ हे उदाहरण बघून तुम्ही करू शकता, पण त्यातूनही तुम्हाला जर उत्तम पोर्टफोलिओ तयार करायचा असेल तर आमची संपूर्ण टीम तुमच्या सेवेला हजर आहे. तुम्ही आम्हाला त्याबद्दल माहिती द्यावी किंवा आमच्या कमेंटमध्ये तसा उल्लेख करावा. आपला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण आता असं म्हणतो आहे की अशा पद्धतीच्या व्यक्तींचा जर पोर्टफोलिओ बनवायचा असेल तर त्या पोर्टफोलिओमध्ये काय काय असलं पाहिजे.
ते एक इमर्जन्सी फंड असलं पाहिजे. काय असतो इमर्जन्सी फंड? माझा सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्हाला पाहिजे तर लिंक बघा किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला इमर्जन्सी फंडाचा व्हिडिओ बघता येईल. इमर्जन्सी फंड जो आहे तो 6 महिन्याच्या खर्चाची रक्कम बाजूला ठेवली जाते इमर्जन्सी फंडामध्ये. ती रक्कम आता आपण इथं 20,000 रुपये प्रति महिना मासिक खर्च असं गृहीत धरून आपण साधारण 1.2 लाखाची रक्कम आपण कुठंतरी बाजूला ठेवावी असं आपण म्हणतो आहे. ही रक्कम तुम्ही लिक्विड म्युच्युअल फंडामध्ये किंवा बचत खात्यामध्ये ठेवू शकता. एक सेपरेट बचत खातं कुठल्या तरी बँकेत उघडून, की जिथे तुम्हाला हे पैसे अतिशय हँडी असतील आणि ते तुम्ही कधीही आयदर ATM कार्डाने किंवा कुठले तरी एक चेक किंवा काहीतरी देऊन तुम्ही ते लगेच काढू शकाल. म्हणजे जीवनामध्ये वेगवेगळ्या इमर्जन्सी येत असतात. म्हणजे नोकरदार असेल तर त्याची नोकरी सुटू शकते किंवा काही काळासाठी नोकरीमधून त्याला बाहेर जावं लागू शकतं, त्याचं इन्कम बंद होऊ शकतं आणि नवीन नोकरी किंवा नवीन हे शोधेपर्यंत त्याला एक 6 महिन्याचा त्याच्या घर चालवण्यासाठी त्याच्याकडे पैसे असावे, यासाठी आपण इमर्जन्सी फंडाची नेमणूक करत असतो. शेतकरी असेल तर एखादं पीक नाही आलं, जो मेजर सेटबॅक त्याच्या घरातल्या लोकांना बसू नये आणि घरातल्या लोकांना उत्तम प्रकारे आपलं जीवनमान तसंच चालू ठेवता येईल, यासाठी आपण इमर्जन्सी फंडाची नेमणूक करत असतो आणि ही इमर्जन्सी फंड जो आहे तो तुम्ही एक काढला पाहिजे. त्याच्यानंतर एक टर्म इन्शुरन्स तुम्ही घ्यायला पाहिजे 50 लाख रुपयाचा, ज्याचा प्रीमियम साधारण 5-6 हजार रुपये असेल जर तुमचं वय 20, 25, 30 या दरम्यान असेल तर. हा 5-6 हजाराचा जो दरवर्षी तुम्ही प्रीमियम भरलात तर तुम्हाला एक चांगला टर्म इन्शुरन्स मिळू शकेल, जो की in case of any mishap, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही कायम अपंगत्व झालं तुम्हाला आलं किंवा तुमचा मृत्यू झाला तर तुमच्या घरच्या लोकांना आर्थिक पद्धतीने उभं राहण्यासाठी जे वेळ पाहिजे आहे त्यासाठी हे 50-60 लाख रुपये जे आहेत हे जरूर कामाला येऊ शकतात. त्याच्यानंतर एक 10 लाख रुपयाचा तुमच्याकडे मेडिकल इन्शुरन्स असला पाहिजे, जो की आम्ही असं म्हणतोय की संपूर्ण कुटुंबाचा असला पाहिजे. जर तुम्ही वैयक्तिक असाल, सध्या लग्न झालं नसेल तर स्वतःकरता घेऊ शकता आणि भविष्यामध्ये तुमच्या आईवडिलांना किंवा तुमच्या बायकोला, मुलांना यात ॲड करू शकता आणि याचा प्रीमियम साधारण 10-12 हजार रुपये वर्षाला असू शकेल असं आम्ही म्हटलं आहे. कदाचित जास्तही असेल, कदाचित कमी असेल. कारण जर तुम्ही तुमच्या कार्यालयाच्या किंवा जिथे तुम्ही काम करताय तिथला जर मेडिक्लेम घेतला तर तो आणखीनही कमी पैशामध्ये तुम्हाला मिळू शकतो. स्वतःच्या लग्नासाठी आता जो साधारण 20, 25, 30 वर्षाचा जो व्यक्ती आहे त्याचं लग्न झालं नसेल तर त्यांनी स्वतःच्या लग्नासाठी पण बचत करायला काय हरकत नाही आहे.
आणि त्याने एका इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये साधारण ₹5,000 जर दरमहा गुंतवले तर इंडेक्स रेटप्रमाणे 12% जर त्याला वार्षिक परतावा मिळत असेल असं गृहीत धरलं तर साधारण 10 एक लाख रुपये त्याच्यासाठी त्याच्या स्वतःच्या लग्नासाठी तो तयार करू शकतो. अर्थात माझ्या मते लग्न कार्य हे मोठा खर्च करून करण्यापेक्षा अगदी साध्या पद्धतीने रजिस्टर मॅरेज जर केलं तर जे पैसे आहेत ते पैसे तुम्हाला तुमच्याच भविष्यकाळासाठी चांगल्या पद्धतीने वापरता येतील. तिसरा जो भाग आहे तो आहे मुलांची शिक्षण. साधारण वयाच्या 20 वर्षाच्या व्यक्तीच्या वयाच्या 35व्या वर्षी आणि 30 वर्षाच्या वयाच्या 40व्या वर्षी येतात. त्याच्यासाठी पण तुम्हाला एक 10 लाख रुपयाचा निधी तयार करायचा आहे आणि तो तुम्ही कसा कराल यासाठी तुम्हाला तेच वरचा तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडाचा जो मंथली इन्कम प्लॅन आहे म्हणजे SIP आहे तो निवडू शकता. त्याच्यानंतर मुलांच्या लग्नासाठी तुम्हाला 50-55व्या वर्षी तुम्हाला 10 लाख रुपये इच याप्रमाणे 20 लाखाचा निधी लागणार आहे आणि त्यासाठीही तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडाचा विचार किंवा डेट फंडाचा विचार किंवा तुम्ही लार्ज अँड मिड कॅप फंडाचा विचार करू शकता. आणि सगळ्यात शेवटी जे आहे ते तुम्हाला एक 50,000 रुपये दरमहा अशा प्रकारे पेन्शन तुम्हाला मिळाली पाहिजे. अर्थात तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला पेन्शन असेल तर पेन्शनची गरज नाही, पण जर तुम्ही उद्योजक असाल किंवा शेतकरी असाल आणि तुम्हाला जर तुमच्या वयाच्या 61व्या वर्षीपासून जर तुम्हाला एक नियमित उत्पन्न सुरू झालं तर हे उत्पन्न तुमचं आयुष्य तुम्हाला चांगलं सुखमय आनंदी करून ठेव जीवनाचा तुमचा जो आहे तो तुम्हाला जगता येईल, तेव्हा त्याप्रमाणे तुम्ही हे जीवन जगू शकाल. असा एक साधारण छोटासा पोर्टफोलिओ आपण इथं दाखवलेला आहे. आपण या पोर्टफोलिओला आपल्या बाजूने लाईक आणि शेअर करा आणि कमेंटही करा आणि तुमचा स्वतःचा पोर्टफोलिओ बनवण्यासाठी आम्हाला एक संधी द्या. तुम्ही जर आम्हाला तुमची संपूर्ण माहिती दिली तर आम्ही तुम्हाला एक उत्तम पोर्टफोलिओ बनवून देऊ आणि ज्या पोर्टफोलिओप्रमाणे तुम्ही जर प्रॉपरली तुमचं जीवनमान राहिलं तर तुम्हाला खरोखर यामध्ये दाखवलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडे असतील. तेव्हा मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पूर्णपणे पाहिलात. म्युच्युअल फंडाचे जे भाग मी सांगितले त्यासाठी म्युच्युअल फंडाचे डॉक्युमेंट्स वाचूनच तुम्ही निवेश करायचा आहे, यात कुठलीही गॅरंटी नसते. आणि हा व्हिडिओ एक जस्ट उदाहरण आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर खरोखर सुखमय आणि आनंदी जीवन जर तुम्हाला जगायचं असेल तर एक पोर्टफोलिओ तुम्हाला अशा पद्धतीने तयार करण्याची गरज आहे. तेव्हा धन्यवाद, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.